Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती.
रिल स्टार प्रसाद टोले यांच्यावर शोककळा. वडील सुरेश विठ्ठल टोले यांचं अचानक निधन. कासने गावासह संपूर्ण शापूर व भिवंडी तालुका शोकाकुल. भिवंडी तालुक्यातील कासने गावातील सुप्रसिद्ध रील स्टार प्रसाद टोले यांचे वडील सुरेश विठ्ठल टोले यांचं रविवार दिनांक 12ला अचानक निधन झालं. या दुःखद घटनेनं संपूर्ण कासने गाव तसेच शापूर तालुका शोकमग्न झाला. सुरेश टोले हे आपल्या मुलगा प्रसाद टोलेसोबत विविध सामाजिक, विनोदी आणि भावनिक विषयांवर आधारित रील व्हिडिओ तयार करत असत. त्यांच्या अभिनयामुळे दोघांनाही मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळाली होती. अचानक झालेल्या त्यांच्या निधनामुळे प्रसाद टोले यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कासने परिसरात तसेच सोशल मीडियावर सुरेश टोले यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली अर्पण केली जाते. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.